श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा आकांक्षा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा आणि सुंदर व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल, स्वामींविषयीची माहिती जाणून घेण्याची उत्सुकता असेल, स्वामींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण आपल्या या चॅनलवरती सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ मी अपलोड करत असते. वेळोवेळी माझे आलेले अनुभव तुम्हा अनुभवसुद्धा तुम्हा सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओसुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाविषयीच आहे. आता मी ज्यांना कोणाला जास्त वेळ नाही सेवा करण्यासाठी याची सिरीज थोडक्यात मी सुरू केलेली आहे की तुम्ही ही सेवा जमली नाही तर ती दुसरी सेवा करू शकता. अशा स्वामींच्या असंख्य सेवा आहेत. कुठलीही स्वामींची सेवा तुम्ही केली तरीसुद्धा ती स्वामींपर्यंत पोचणारच आहे. त्यामुळे तुम्ही सारामृताचं पारायणच करायचं, गुरुचरित्राचं पारायणच करायचं, हे करायचं ते करायचं असं नाही. जे काही तुमच्या मनात इच्छा असतील किंवा ज्या गोष्टी करणं तुम्हाला शक्य असेल ते सुद्धा करू शकता. आता बऱ्याच जणांचं कसं असेल, नवीन जर तुम्ही स्वामी सेवा सुरू केलेली असेल तर तुम्हाला समजत नसेल की आता मी पारायण करू, त्याचे काय नियम असतात, कारण नवीन नवीन आपल्याला कुठल्या गोष्टी जास्त माहिती नसतात आणि यूट्यूबमार्फत सगळ्या गोष्टी आजकाल समजतात, पण यूट्यूबवरती सुद्धा बऱ्याच जणांचं असं आहे की त्यांना यूट्यूबवरती सुद्धा व्हिडिओ जास्त पटकन असे मिळत नाहीत किंवा मग माहिती नसते कुठल्या गोष्टींची. मग अशांसाठी स्वामी समर्थ प्रकट दिनाला तुम्ही एकवीस मार्च ते दहा एप्रिल या एकवीस दिवसांमध्ये कुठली सेवा अजून करू शकता याच्या संबंधीची संपूर्ण माहिती मी आत्ता तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आता ज्यांना वेळ नाही आहे अजिबातच, जे ऑफिस वगैरे करतात, माझ्या बहिणी असतील, भाऊ असतील, जे सकाळी लवकर जाऊन संध्याकाळी लवकर येतात, तर अशांसाठी ही महत्त्वाची सेवा आहे. खूप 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 प्रभावीसुद्धा सेवा आहे. कारण मध्यंतरी माझ्या एका मैत्रिणीने, तिला म्हणजे मूलबाळ होत नव्हतं, तर त्यासाठी ती ही सेवा करत होती आणि खरंच त्या सेवेचा तिला खूप छान लाभ झाला. आता दोन वर्ष झाली तिच्याकडे एक गोंडस असं छानसं असं बाळसुद्धा आहे. तर मंडळी, येत्या स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत जी काही तुमच्याच्याने सेवा होईल, अगदी वर्षभर तुम्हाला कुठलीही सेवा करायला मिळाली नाही तरी हा सुवर्ण काळ आहे. यामध्ये जितकी काही सेवा तुम्ही कराल तेवढी ती लवकर स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे प्रयत्न करा की तुमच्याकडून कुठली ना कुठली रोज स्वामी सेवा होत जाईल. जसं की मी काल सांगितलं, अगदी नामस्मरणा इतकी मोठी सेवा कुठलीही नाही. अगदी सकाळी अकरा माळी जप, संध्याकाळी अकरा माळी जप, जसं मिळेल तसा वेळ तुम्ही कधीही जप करू शकता. ती सुद्धा सेवा तुम्ही ह्या एकवीस दिवसांमध्ये नक्की करू शकता. जप सगळ्यात सोपी आणि खूप प्रभावी अशी सेवा आहे. नामस्मरण ही सगळ्यात मोठी आणि प्रभावी अशी सेवा आहे, त्यामुळे तुम्ही ती नक्कीच करू शकता. त्याचबरोबर आजची ही जी सेवा आहे ही सुद्धा सगळ्यात प्रभावी अशी स्वामींची सेवा आहे. तर कुठली आहे ती सेवा, तर ती आहे स्वामींची आरती. तर आता सर्वप्रथम आपण आरतीचा अर्थ थोडक्यात समजून घेऊ आणि त्यानंतर मग कशा प्रकारे आरती करायची, आरतीचे फायदे काय आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मंडळी, आरती हा शब्द तसा तर संस्कृत शब्दाचा शब्द आहे, म्हणजे संस्कृतमध्ये शब्द आहे आणि त्याचा अर्थ काय होतो तर दुर्दैव असेल, आपत्ती असेल, आक्षेप असेल, दुःख आणि त्रास दूर करणं म्हणजे आरती होय. आणि आराधना, देवाची उपासना करणे म्हणजे सुद्धा आरती. तर आरतीची म्हणजे कारणं असतात की आपण कुठल्या गोष्टींसाठी आरती करावी किंवा आपण का आरती करावी. तर दिवा हे कसं तेजाचं प्रतीक मानलं जातं. दिवा लावल्याने पावित्र्य, चैतन्य आणि सकारात्मकता घरामध्ये येत असते. अंधार कितीही गडद असला तरी एक पंथी अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती त्याच्याकडे असते. त्यामुळे दिवा लावणे हे एक आशेचं लक्षण समजलं जातं. देवाच्या रूपा देवाच्या रूपाचे सौंदर्य अतुलनीय आहे. भक्त जेव्हा देवाकडे पाहतो तेव्हा त्याचीही मनोकामना पूर्ण होते आणि आरतीच्या दिव्याच्या ज्योतीने परमेश्वर सर्व संकटे दूर करण्याचा आपल्यावरची संपूर्ण प्रयत्न परमेश्वर आपला स्वामी आपले करत असतात. तर भगवंताच्या आरतीनंतर जेव्हा आपण दोन्ही हातांनी आरती करतो त्यातही दोन भाव आहेत. एक म्हणजे ज्या दिव्याच्या ज्योतीने आपल्या आराध्य देव दैवताच्या प्रतिमेचे इतकं सुंदर दर्शन दिले आहे त्यांना आपण नतमक नतमस्तक होऊन आशीर्वाद आपण त्यांचा घेत असतो. त्याचबरोबर दुसरं म्हणजे दिव्याच्या आधारे देवाच्या प्रतिमेतून तेजस्व तेजस्विता बाहेर पडत असते आणि त्यातूनच मग आपल्याला आपल्या जीवनातील अंधार दूर करण्यास मदत होत असते. एक प्रकारचं थोडक्यात पॉझिटिव्हिटी तो दिवा आपल्याला देत असतो. एक सकारात्मकता आपल्या अंगामध्ये त्यामध्ये त्यामुळे येत असते. त्याच त्याचबरोबर आरतीमध्ये पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतां म्हणजे पंचमहाभूतांचा सुद्धा समावेश असतो आणि हे जग आपलं पंचमहाभूतांपासून निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आरतीत सुद्धा या पाचही गोष्टींचा समावेश असतो. त्याचबरोबर कापुराचा जो सुगंध तो आहे पृथ्वी, पाण्याचा गोड प्रवाह तो म्हणजे आहे तूप आणि अग्नी म्हणजे दिव्याची ज्योत, वायूमुळे होणारी ज्योतीची हालचाल, घंटा, शंख, मृदुंग इत्यादीचा आवाज आकाश दर्शवतो. त्यामुळे जे आपण आरती करतो त्याने आपल्या ज्या घरामध्ये आहेत त्या सगळ्या सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये तयार होत असतात आणि जगाच्या कानाकोपऱ्यातून आपल्याकडून जी स्वामींची आरती जी आहे ती होत असते. तर कशी करायची आरती? तर अगदी सोपं आहे. एखादं ताट तुम्ही घेऊ शकता, आरतीचं भांडं घेऊ शकता, पण स्वामींची आरती करत असताना नेहमी कापूर घेतल्यानंतर तुमच्याकडे शक्य असेल तर तूप टाकू शकता, काहीच म्हणजे हरकत नाही तुमच्याकडे तूप असेल तर. पण दिवासुद्धा तुम्ही पाच वाती लावू शकता, दिवासुद्धा ओवाळू शकता किंवा कापूरसुद्धा घेऊन नुसता कापूरसुद्धा ओवाळू शकता. त्याच प्र प्रमाणे जर तुम्ही दिवा घेतला आरतीला तर आरतीच्या दिव्याची वात ही वरच्या दिशे दिशेला असते आणि मग आरती पाहणे किंवा आरती करणे आणि आरती घेण्याने आपल्याला आध्यात्मिक उंचत्व प्राप्त होत असते. म्हणजे आपल्याला जास्त आपल्याला थोडक्यात जास्त वेड लागतं स्वामींच्या सेवेचं म्हणा किंवा कुठलेही तुमचे जे इष्टदेवता असेल ना त्या सेवेचं आपल्याला वेड लागत असतं. आणि त्याचबरोबर कसं असतं की आपण आरती जेव्हा घेतो, म्हणजे कापुराने आपण जेव्हा आरती करतो तेव्हा आपल्याला अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होते आणि त्याचबरोबर आपल्या संपूर्ण कुलाचा सुद्धा उद्धार होत असतो. आणि तुपाच्या वातीने जर आपण देवाची कुठलीही आरती केली तरी दीर्घकाळ आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होत असते, असं सुद्धा म्हणजे बऱ्याच ठिकाणी सांगण्यात येतं. तर कशीही आरती करा, साध्या सोप्या पद्धतीने फक्त कापुराची आरती करू शकता, दिवा ओवाळू शकता. पण तुम्हाला ही आरती कधी करायची आहे तर एकवीस तारखेपासून रोज तुमच्या घरामध्ये सकाळी पाच मिनिटं लागतात हो आरतीला. सकाळी पाच मिनिटं ही एक स्वामींची आरती करायची आणि संध्याकाळी आपल्याला एक आरती. दिवसात दोन आरत्या होणार तुमच्या. एकवीस दिवसांमध्ये तुमच्या बेचाळीस आरत्या होत असतात. इथे तुम्हाला मी माझी स्वतःची परिस्थिती सांगते, मुलांच्या शाळांमुळे म्हणा किंवा इतरही घरातली कामांमुळे मला आमच्या जवळ स्वामी समर्थ केंद्र असून दोन किलोमीटरवरती स्वामी समर्थ केंद्र आहे आणि तरीसुद्धा मग मला आरतीला जाणं मिळत नाही. आमच्या इकडच्या ज्या बायका आहेत त्या आरतीला जाण्यासाठी अक्षरशः धडपडतात. सकाळी इकडे आरती असते, त्यामुळे दहा वाजता करेक्ट आरती असते, पण मला जायला होत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगते आरतीचं महत्त्व एवढं महत्त्व आहे ना, इतके फरक आरतीने कितीतरी लोकांना म्हणजे अगदी घरामध्ये ज्यांच्या भांडण तंटे होत होते ना, आरतीच्या फक्त आरतीच्या प्रभावामुळे यांच्या घरातील प्रॉब्लेम्स असे संपलेले आहेत. आणि माझी एक मैत्रीणसुद्धा जी आमच्या जवळपासच राहते, तर तिचंसुद्धा म्हणजे फक्त आरतीला सकाळी जाणार स्वामी समर्थ केंद्रात आणि कधीतरी जेव्हा तिकडे म्हणजे असे नंबर्स असतात की आज यांनी नैवेद्य आणायचा, ह्या गुरुवारी त्यांनी, तर अशा प्रकारे नैवेद्यसुद्धा त्या घेऊन जात होत्या होत्या. आम्हीसुद्धा जायचो जसा वेळ मिळेल तसं. तर एवढ्या फक्त एवढ्याशा सेवेने सुद्धा त्यांचे संपूर्ण दिवस पालटलेले आहेत, व्यवस्थित त्यांची प्रगतीसुद्धा होत आहे. अगदी खूप वाईट परिस्थिती त्यांची झाली होती. म्हणून मी तुम्हाला सांगते स्वामींच्या आरतीचं महत्त्व खूप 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 आहे. कुठल्याही संकटातून बाहेर काढणे काढण्याची ताकद स्वामींच्या फक्त आरतीमध्ये आहे. त्यामुळे स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत तुम्हाला कुठलीही स्वामींची सेवा करायला मिळाली नाही तरीसुद्धा फक्त सकाळ संध्याकाळ तुमच्या घरामध्ये तुमचे सगळे कुटुंबीय उपस्थित असताना छान आरती करा, छान प्रसाद स्वामींना दाखवा. जे काही तुमच्या घरामध्ये भाजी भाकरी बनत असेल एवढी सेवासुद्धा स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी पुरेशी आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत ही एकवीस दिवसांची दोन टाईम सकाळ संध्याकाळ आरती करा आणि खरंच याचा खूप छान प्रभाव दिसतो आपल्या आयुष्यावरती. आरती केल्याने सगळ्या ज्या सकारात्मक लहरी असतात, सगळे स्पंदनं जी चांगले चांगले स्पंदन असतात ना, ते आपले सगळे घरामध्ये आपल्या आपण थोडक्यात आकर्षून घेत असतो. आणि ती देवाची प्रतिमा जी असते ना, आपल्या स्वामींची प्रतिमा पाहतो आपण त्या आरतीच्या प्रकाशामध्ये आणि त्यातून आपल्याला सकारात्मक ऊर्जा अशी मिळत असते. तुम्ही फक्त एक दिवस आरती करून पहा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की कधी मी आरती करतोय, एवढी पॉझिटिव्हिटी त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये संचारत असते. खूप सकारात्मक विचारशक्ती आपल्यामध्ये संचारत असते. नक्की एकदा करून पहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे स्वामींचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सतत मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.